नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज बनवूया आपण कोळंबी बिर्याणी. पहिल्यांदा त्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालूया. साधारण दोन चमचे घालायचे आहे. त्यानंतर मसाला घालूया तिखट, आगरी मसाला आहे हा, तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर दोन चमचे बिर्याणी मसाला घालूया त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि आता हे मिश्रण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता कोळंबी भातासाठी आपण टोप ठेवलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा आपण आता तांदूळ शिजवून घेऊया. तर पहिल्यांदा आता आपण त्यामध्ये तेल घालूया. ते तेल घालूया आपण त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये हा आता आपण खडा मसाला घालूया. त्यानंतर आता त्यामध्ये पाणी घालूया आपण. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण तांदूळ घालूया. तर आता आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत, पण ते पूर्ण शिजवायचे नाहीत, कमीत कमी ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता एका साईडला आपण कोळंबी बनवून घ्यायची आहे. ते आता आपण तेल घालूया. तर त्यानंतर आपण त्यामध्ये आता कांदा घालूया. तर आता कांदा आपण लाल होईपर्यंत शिजवून घेऊया. आता कांदा लाल झालेला आहे. तर आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो वगैरे चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मसाला लावलेली कोळंबी आपण टाकूया. आता कोळंबी चांगली शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर आता आपला कोळंबी चांगली शिजून झालेली आहे. त्यानंतर भातही शिजून झालेला आहे. तर आता टोपामध्ये आपण थर लावायचे. तर आता खाली आपण टोपामध्ये एक थर लावलेला आहे, कोळंबीचा मसाला घातलेला आहे. त्यानंतर त्याच्यावर भात घालायचा आहे आपल्याला आता.
तर असा हा थर लावायचा आहे. त्यानंतर आता हा तळलेला कांदा आहे तो त्यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला नको असेल तर तर नाही टाकू शकत. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आता त्यामध्ये परत कोळंबी मसाला घालायचा आहे. त्यानंतर परत आता भाताचा थर लावायचा आहे आपल्याला. त्यानंतर आता हा भाताचा थर लावून झालेला आहे. त्यानंतर परत त्याच्यावर तळलेला कांदा घालायचा आहे आपल्याला. ही बघा आता आपली बिर्याणीला वाफ देऊन झालेली आहे. मस्त बिर्याणी तयार झालेली आहे.